पायापाचीवाडी सोसायटीच्या चेअरमनपदी सखाराम चव्हाण. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. पायापाचीवाडी येथील पंचलिंग सर्वसेवा सहकारी सोसायटीच्या नूतन चेअरमनपदी सखाराम शामराव चव्हाण सर, व्हाईस चेअरमनपदी शिवाजी शालिवाहन जाधव यांची बिनविरोध निवड करण्यात आली. 2 वर्षापूर्वी पंचलिंग ग्रामविकास आघाडीची सोसायटीमध्ये सत्ता आली होती. सोसायटीच्या स्थापनेपासून बरीच वर्षे विरोधकांच्या ताब्यात सोसायटी होती. गतवेळी सभासदांनी ठरवून परिवर्तन करायचे म्हणून पंचलिंग ग्रामविकास आघाडीला भरघोस मतदान केले व सोसायटीवर सत्ता आणली. सत्ता स्थापनेपासून लतीफ सावंत प्रथम तर मंजुनाथ सावंत द्वितीय चेअरमनपदी म्हणून निवड करण्यात आले होते. काल नुकत्याच झालेल्या निवडीमध्ये सखाराम चव्हाण हे तृतीय चेअरमन तर शिवाजी जाधव यांची व्हाईस चेअरमन म्हणून निवड करण्यात आली. निवडीनंतर फटाक्यांची आतिषबाजी करून सर्वांना मिठाई वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी मावळते चेअरमन मंजुनाथ सावंत यांना सत्कार करून निरोप देण्यात आला. निवडीच्या वेळी DV Shaste व रवींद्र शेटे निवडणूक अधिकारी म्हणून तर सचिव सतीश पाटील सहाय्यक म्हणून उपस्थित होते. पाहूया यावेळी बोलताना चेअरमन, माजी चेअरमन व पोलीस पाटील म्हणाले.
2024, मी सखाराम शामराव चव्हाण, 2024 साली माझी चेअरमन पदासाठी निवड झाली आहे. तर आम्ही पॅनल 2022 साली लढवलं होतं, पण ह्याच्या आधी चेअरमन लतीफ काका, माजी पोलीस पाटील यांनी चांगलं कार्य करून 100% वसुली केली. मंजुनाथ सावंत यांनीसुद्धा भरभराटीचं कार्य केलं. तर मी सुद्धा त्याप्रमाणे चांगला प्रयत्न करेन व शेतकऱ्यांना व सभासदांना चांगला कसा फायदा होईल त्या दृष्टीने मी चांगले प्रयत्न करेन.
आज 2024 साली आमच्या पंचलिंग विकास सोसायटीचे चेअरमनपदी मनोज शामराव चव्हाण यांची निवड झाल्याबद्दल आज इथं जो सर्व मित्रमंडळ किंवा सर्व संचालक मंडळ, गावचे माजी पोलीस पाटील लतीफ काका, आमच्या पार्टीचे नेते गुलाब तात्या, गावचे सरपंच दीपक सावंत आणि सर्व समाजातील भोसले असो, चव्हाण असो, सर्व सावंत, सर्व समाजाच्या सर्वांच्या गावच्या विचारानं जे पद्धतीनं आम्ही जे पॅनेल लढवलं 2022-23ला, त्या विचाराप्रमाणे सगळ्या लोकांनी जे आम्हाला सहकार्य केलं सर्व सभासदांनी, त्या विचारानं आमची सत्ता बहुमतानं बसली आणि इथून पुढं जो बघण्याचा कल आमच्याकडे जो लोकांचा आहे त्या पद्धतीने आमची वाटचाल चालू आहे. 2022-23ला 100% वसूल झाला. ह्या वर्षी जरा काहीतरी बँकेच्या अडचणी किंवा शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे आमची जरा वसुली थोडीफार मागं पडली, त्याबद्दल आणि त्या पद्धतीने आम्ही आता बँकेकडे आम्ही प्रस्ताव म्हणजे इमारतीसाठी मागणी केलेली आहे, त्या पद्धतीने चालू आहे. आणि आता नवीन चेअरमन मनोज चव्हाण झाल्यात, त्यांच्याकडून बी आणि सगळ्यांच्या संचालकाच्या वतीने जेवढा आम्ही प्रयत्न होईल तेवढा आम्ही करणार आणि ज्या सभासदांचे जे हिताचे आहे ते सोसायटीच्या माध्यमातून जे प्रयत्न होईल त्या प्रयत्नाला आम्ही कायम बंद बांधून राहील आणि ह्याबद्दल आता नवीन चेअरमन झाले त्यांचे आभार मानून दोन शब्द थांबवतो मी.
पंचलिंग सर्व सेवा सहकारी सोसायटीच्या 22-23 या वर्षी पंचवार्षिक निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये सत्ता परिवर्तन झालं. त्यानंतर एकमुखी आलेली सत्ता आल्यामुळं संस्थेचा विकास हे ध्येय डोळ्यापुढे ठेवून संस्था 100% ते 22-23 या वर्षी बँक पातळीला 100% संस्था वसुली झाली. त्यानंतर त्याच वर्षी आम्ही 10% डिव्हिडंड सभासदांना वाटला. संस्थेचं हित, सभासदाचं हित डोळ्यासमोर ठेवून संस्था उत्कर्ष होण्याच्या दृष्टीनं संस्थेला एक सुसज्ज इमारत असावी या दृष्टीनं संस्थेचा इमारतीचा प्रस्ताव आम्ही हेड ऑफिसकडं पाठवलेला आहे. या सर्व कामकाजासाठी सर्व सभासदांचं सहकार्य हे असतंच. संस्था जास्तीत जास्त मोठी नावारूपाला यावी यासाठी सर्व संचालकांचं सहकार्य आहे, ह्यापुढेही राहील. नवीन चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचं मी या निमित्तानं त्यांचं मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर जे संचालक सर्व आहे त्या सर्वांना चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची संधी प्राप्त व्हावी या दृष्टीनं प्रत्येक वर्षी चेअरमन, व्हाईस चेअरमन यांची निवड करायची ह्या दृष्टीनं आमचा गेले 2 वर्ष झालं त्या निमित्तानं आम्ही सरपंच चेअरमन आणि व्हाईस चेअरमन ठरलेल्या रोटेशनप्रमाणे आम्ही चेअरमन, व्हाईस चेअरमन यांची निवड केलेली आहे.
ठरलेल्या रोटेशन प्रमाणे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.